नमस्कार माझ्या सर्व सहकारी कर्मचाऱ्यांनो, आज आपण इथे सर्व्हिस बुक म्हणजेच सेवा पुस्तक कसे भरायचे याबद्दल इथे आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, सर्व्हिस बुक सेवा पुस्तक. Okay, to keep kept by non gazetted officer म्हणजेच अराजपत्रित शासकीय कर्मचारीकरिता सेवा पुस्तक असते. स्टेप बाय स्टेप आपण फिलअप कसे करायचे याबद्दल इथे माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम पहा, इथे तुम्हाला आपल्या ऑर्डरवर ज्याप्रमाणे नाव असेल इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तिथं तुमचा वंश काय असेल ते टाकायचं आहे. इथे तुमची कास्ट टाकायची आहे. त्यानंतर इथे रेसिडेन्स ऍड्रेस म्हणजे इथे राहण्याचे ठिकाण म्हणजे तुम्हाला पूर्ण पत्ता टाकायचा आहे. ओके, त्यानंतर इथे वडिलांचे नेम आणि त्यांचे राहण्याचं ठिकाण इथे नोंद करायचे आहे तुम्हाला. त्यानंतर date of birth by Christian era म्हणजे तुमचं जन्मतारीख नोंद करायची आहे काय असेल ती. त्यानंतर इथे 7 नंबरला एक्झॅक्ट हाईट बाय मेजरमेंट, तंतोतंत उंची तुम्हाला इथे टाकायची आहे, तुमची किती हाईट असेल ती. त्यानंतर ओळखण्यासाठी अंगावर जे खूण असेल पर्सनल मार्क्स फॉर आयडेंटिफिकेशन काय तीळ वगैरे असते तिथे नोंद करायची तुम्हाला. इथे शैक्षणिक अर्हता, तुम्ही इथे काय जे काही तुम्ही शिक्षण झालेलं आहे, ठीक आहे, इथे सर्वांची इथे तुम्हाला नोंद करायची आहे. त्यानंतर इथं तुमचे सिग्नेचर असेल, ठीक आहे, इथं तुमचे साईन करायची आहे, साईन. आणि इथे signature and designation of the head of the office or author attesting office, इथं तुमची सही असेल म्हणजे अधिकारी लोक इथं तुमचे ज्यावेळेस सर्व्हिस बुक चेक करते त्यावेळेस इथं ते त्यांचे सही करतील. त्यानंतर 12 नंबरला रिपोर्ट अँड मेडिकल चेकअप, इथं तुम्हाला मेडिकल काय जे काही चेकअप केलेलं आहे, मेडिकल सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट जे आहे तिथं तुम्हाला नोंद करायची आहे. सर्टिफिकेट इश्यू नंबर टाकायचा आहे, त्यांना कधी मिळाले डेट टाका, इश्यू ऑथॉरिटी कुठून मिळाले, त्यांचं पद काय वगैरे असं सर्व याची इथं नोंद तुम्हाला करायची आहे. त्यानंतर इथे left hand thumb and finger impression of non gazetted government, इथं तुम्हाला थंब अँड फिंगर्स इथं काय करायचं तुम्हाला एक शायद बुडून तुम्हाला थंब इथं काढायचा आहे. ठीक आहे, लेफ्ट हँड थंब काढायचा. नमुना ई, कुटुंब निवृत्त वेतनासाठी नामनिर्देशन.
10 वर्षाच्या अर्हकारी सेवा समाप्तीने माझा मृत्यू झाल्यास शासनाकडून मंजूर करण्यात यावयाचे कुटुंब निवृत्तीवेतन माझ्या कुटुंबापैकी खालील उल्लेखित व्यक्तींना खाली दर्शवल्याप्रमाणे मिळवण्यास मी, ठीक आहे. इथं तुमच्या जे काही वारसदार असतील त्याचं नाव टाका. तुम्ही जर जेंट्स असतील तुमच्या इथं तुम्ही मिसेसचं नाव टाकू शकता, त्यासोबत त्यांचं रिलेशन तुमचं त्यांच्यासोबत काय आहे, त्यांचं वय किती आहे, ते विवाहित का अविवाहित, आणि ते कार्यालय प्रमुख तुमची सही स्वाक्षरी करतील. ओके, तुम्ही इथे नोंद करू शकतात. त्यानंतर इथे आल्यानंतर खाली मी यापूर्वी इथं दिनांक येणार आहे जो इथे असेल तो, ठीक आहे. इथं ठिकाण येईल, दिनांक येईल, सही साक्षीदार. इथं दोन व्यक्ती तुमच्या ऑफिसमधील घ्यायचे आहेत, शाळा असेल, कॉलेजेस असेल किंवा इतर काही ऑफिसेस असतील, इथे दोन व्यक्ती घ्या. आणि इथं शासकीय कर्मचारी सही म्हणजे इथं तुमची साईन वगैरे येईल. त्यानंतर इथं कार्यालय प्रमुख ही माहिती भरेल तिथं, ठीक आहे. कार्यालय प्रमुख माहिती, नाव, कर्मचारीचे पूर्ण नाव असेल, तुमचं पद नाम असेल, तिथं कार्यालय पत्ता असेल आणि इथं कार्यालय प्रमुख सही असेल, त्याचं पद, त्यांचे पद नाव असेल आणि इथं दिनांक पण असेल. एवढी माहिती इथं तुम्हाला नोंद करायची आहे. नाम निर्देशनचा नमुना. जेव्हा अर्जदाराला कुटुंब असेल आणि त्यातील एका सदस्याला नाम निर्देशित करण्याची त्याची इच्छा असेल, सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीतील माझ्या नावे असलेली रक्कम व देय होण्यापूर्वी किंवा देय होऊ नये ती देण्यापूर्वी माझा मृत्यू झाला तर मी रक्कम घेण्यास मी महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी निगम, ठीक आहे, 1966 यांच्या नियम 2 मध्ये केलेल्या व्याख्येनुसार माझ्या कुटुंबाचा सदस्य असलेल्या खाली दिलेल्या निर्देशित व्यक्तीला किंवा व्यक्तींना निर्देशित केले जाईल. इथं तुम्हाला त्याचं काय असं नाव करते वर्ग, तुमचं नाते लिहायचंय, वय लिहायचंय, प्रत्येकाच्या सूचित करायचं द्यायची रक्कम किंवा भाग, तुम्ही इथं 100% किंवा भाग 2 पेक्षा जास्त असेल तर 50 समान समान लिहू शकता. ठीक आहे, इथं अशी तुम्ही त्यांची नोंद करू शकतात. वर सांगितल्याप्रमाणेच इथं ठिकाण असेल, ठिकाण दिनांक टाकायचा आहे. ओके, इथं साक्षी दोन ऑफिस सहकारी साक्षीदार घ्या आणि इथं तिथं स्वतःची तुमची साईन येईल. प्रपत्र क्रमांक 7. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 खालील लाभासाठी नामनिर्देशन. शासकीय कर्मचारी कुटुंबात असेल तर तो ती कुटुंबातील एका किंवा अनेक व्यक्तीस नामनिर्देशित करू इच्छित असेल, अशा वेळी मी याद्वारे माझ्या कुटुंबाचा घटक असलेल्या खाली नाव नमूद केलेल्या व्यक्तीस किंवा व्यक्तींना नामनिर्देशन करीत असून तिला किंवा त्यांना सेवेत असताना मी मरण पावली किंवा पावले तर राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 खाली शासन राज्य शासन मंजूर करेल अशी कोणतीही रक्कम किंवा माझे नियम सेवा वयोमान झाल्यानंतर जी देय झाली असेल व माझ्या मृत्यूच्या वेळी मिळवायची असेल अशी कोणती रक्कम खालील नमूद केलेल्या मर्यादेपर्यंत स्वीकारण्याचा अधिकार बहाल करीत आहे. इथं तुम्हाला काय करायचं पहा, जे काही नामनिर्देशित आपण व्यक्ती करतो त्याचं इथं नाव टाकायचंय, इथं नावे पत्ता असेल. ओके, शासकीय कर्मचाऱ्याचे नाते तुमच्यासोबत त्यांचं रिलेशन काय आहे तुम्हाला नोंद करायचं, त्यांचं वय लिहायचंय. प्रत्येकाला प्रदान करायचे जर 2 पेक्षा जास्त असेल तर समान लिहू शकतो, इथं असेल तर 100% लिहू शकतो. ठीक आहे, जी घटना घडली तर कोणती घटना घडणार, मृत्यू वगैरे काय असेल ते. आणि नामनिर्देशित व्यक्ती शासकीय कर्मचारी मृत्यूपूर्वीच मरण पावल्यास, जर आता ही आपण व्यक्ती नामनिर्देशित केली पण ही मृत्यू पावली तर अशा वेळी त्यांचा मुलगा व मुलगी येतं तुम्हाला त्यांना नामनिर्देशित करू शकतात. हे तुम्ही इथं नोंद घ्या. ते वर सांगितले प्रति दिनांक राखायचं, खाली 2 साक्षी सह्या येतील, शासकीय कर्मचारी सही इथं तुम्हाला. त्यानंतर मृत्यूने सेवानिवृत्ती उत्पन्न करता नामनिर्देशित नमुना अ आहे. इथं तुम्हाला वरती सांगितल्याप्रमाणेच व्यक्तीचे नाव, पत्ता लिहायचं आहे, नाते लिहायचे, वय लिहायचे, ज्या घटना घडल्या कोणती घटना असेल. ठीक आहे, त्यानंतर वर नावची व्यक्ती ती मृत्यू पावली तिथं तुम्ही कोणती व्यक्ती घेणार. ओके, आणि दोघी जर जिवंत असेल तिथं समान समान हिस्सा तुम्ही लिहू शकतात. ठीक आहे, वर सांगितल्याप्रमाणेच मी पूर्वी रोजी केलेले नामनिर्देशन जे आता रद्द झाले त्याचा नामनिर्देशन अतिक्रमित दिनांक ठिकाणी येईल, दोन साक्षीदार आणि सरकारी कर्मचारी स्वाक्षरी इतर कार्यालय प्रमुख सही शिक्का वगैरे नोंद करून तुम्हाला देऊ शकतात. हे इथे सर्व कार्यालयीन कर्मचारी तुमची नोंद करणार हे सर्व. ठीक आहे, तुम्हाला इथे काही करायचं नाही, तुम्ही फक्त जमा करायचे. ओके, आता इथे आलंय फर्स्ट पेज आलंय. ठीक आहे, आता ह्या फर्स्ट पेजवर तुम्हाला रुजू अहवाल वगैरे तर सर्व गोष्टींची नोंद करायची, तुमची निवड कशातून झाली काय नाही, सगळं सर्व गोष्टींची नोंद तुम्हाला इथे येणार आहे. इथं तुम्हाला नोंद करायची आहे. त्यानंतर पुढच्या पेजवर तुम्हाला सपोज इथे या पेजवर तुम्हाला एका पेजवर येईल तुमचं मेडिकल सर्टिफिकेट. ठीक आहे, मेडिकल सर्टिफिकेट. दुसऱ्या पेजला येईल तुमचं पोलीस क्लिअरन्स रिपोर्ट लिहायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या याच्यावर लिहायचं MSCIT सर्टिफिकेटची माहिती. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथं थोडक्यात जर तुम्ही मेडिकल लिहिलं, त्यानंतर दुसरा पेज उलटून इथं तुम्हाला पोलीस क्लिअरन्स लिहायचं आहे, नंतर तुम्हाला MSCIT लिहायचं आहे आणि MSCIT नंतर तुम्ही कास्टचं लिहू शकतात. त्यानंतर तुम्हाला इथं नॉन क्रिमिनलची पण नोंद करायची. त्यानंतर 3 नंबर तुम्हाला व्हॅलिडिटीची पण नोंद करायची आहे. कोणाला काही अडचण असेल तर मला खाली कमेंट करा. ठीक आहे, तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद, thank you so much. आणि दुसऱ्या प्रकारची अजून एक सेवा पुस्तिका आहे, त्याचा पण आम्ही व्हिडिओ बनवून टाकणार आहोत, तो पण पहा. ठीक आहे.